काय नाव तुमचं?
माझं संजय भालचंद्र कुंभार, चालक पदावर कार्यरत आहे उमरगा डेपो.
काय मागणी काय मागणी आहे तुमची?
आमची एक परिवहन मंत्री साहेबांना मागणी आहे. आम्ही एस टीमध्ये पंचवीस ते तीस वर्ष सेवा करतोय, पण आमच्या पाल्याला नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण मिळावं आणि आस्थापन शाखेचे दुकानं जे असतात त्यामध्ये आमच्या परिवारातील कुटुंबातील नातेवाईकाला दहा टक्के आरक्षण द्यावं, जेणेकरून आमच्या एस टी वसी जे कष्ट केलेलं प्रेम असतंय ते आम्हाला इथे एस टीचा अभिमान आहे, पण आमच्या कर्मचाऱ्या म्हणून एकाही आमच्या कुटुंबातील व्यक्तीला कुठंच प्राधान्य नाही. आणि आमच्या आर्थिक तर प्रश्न भरपूर आहेत. आर्थिक प्रश्न विवंचनेमधून आम्ही कर्मचारी जगतोय. आमची पगार सर्वसामान्यापेक्षा कमी आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू शकतो की कर्मचारी म्हणून मी एक परिवहन मंत्री साहेबांना विनंती करतो विनंती करतो
सरका ना बाजूला, तंबाखू खाल्ली काय?
विनंती करतो की आमच्या नंतर तीस वर्ष सेवा करून आमच्या पाल्यांना एस टीमध्ये दहा टक्के भरतीमध्ये आरक्षण द्यावं आणि जे आस्थापन शाखेचे जे दुकान असतात किंवा कॅन्टीन, दुकान, पानपट्टी, मेडिकल त्या टक्के त्यामध्ये बी आम्हा पाल्यांना दहा टक्के आरक्षण द्यावं अशी मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या उमरगा बसस्थानक बांधकामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब हे व्यासपीठाकडे निघालेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजं मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतन हरि. स्वस्ति नो इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो वस्त्राक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
तर आम्हाला पलीकडे जाऊ द्या, पलीकडून जाऊ द्या, पलीकडून इकडून जाऊ द्या, इकडून
ओम शांती शांती शांती. ओम नेत्राचम्य केशवाय स्वाहा, नारायण स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे विष्णवे नमः, कृष्णाय नमः, वामनाय नमः,
बस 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 बस.
पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणवश्च परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छंदा ओम प्राणायामे विनियोगा.
हम्म बरं झालं ना? आयडिया चांगला राव.
ओम भूम स्वाहा महां जनां तपां सत्यवं मृदु स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य यो न प्रचोदयात् भविष्यति ब्रह्म भूर्भुवः श्रीमन्महागणाधिपते नमः. श्रीमन्महागणाधिपते नमः. श्रीमद्भगवत महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य
बाजूला समोर थांबलेल्या बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी समोर थोडंसं बाजूला व्हायचं आहे.
भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्यं गोदावरी रामरक्षा स्तोत्रे अश्विन वर्तमाने ज्ञानवानदी षोडोपचारार्थे उमरगा नगरे महाराष्ट्र राज्य पदवीदान महामंडळ
समोर थांबलेल्या बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी थोडंसं बाजूला थांबावं.
स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. गंगे चैव यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु भूर्भुवः स्वाहा.
मला पलीकडे जाऊ द्या.
कलशशोभे विष्णुकण्ठे रुद्रकुमार मातृकासुरा उत्सुंदर सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा यजुर्वेदो ऋग्वेदो सामवेदो अथर्वणात्र गायत्री सावित्री संगीत आयन्तु मे पूजार्थे रुद्राक्षगार्गा. गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु भूर्भुवः स्वाहा. मे देवता सुदर्शनाथ विचारासन विद्याश्रम विनायकम सर्पंतो भूतामुनि संक्रा विघ्नकर्ता प्रयत्न शुभाध्याय प्रथमे नमः. करुण्याय एक वेळा कडा जोरदार म्हणा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं पाणीं समर्पयामि. आरती घ्या. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगल महा नीलांजन दीपं काळीपेटी घ्या. मंगल महानीलांजन दीपं समर्पयामि. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंत प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्. ओम कात्यायनाय कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्.
हे द्या पुढं सर, पुढं द्या, पुढं पुढं द्या,
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल
खाली का ठेव.
पंढरीनाथ भगवान की जय. चला आता नारळ फोडून पूजा करण्यात आली. देवा ते घ्या, नारळ घ्या.
आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या उमरगा बसस्थानक बांधकामाचं भूमिपूजनाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे.
नाही, त्यांचे ग्राफर आहेत. हा का?
या ठिकाणी उमरगा लोहारा तालुक्यातील.
आमदार प्रवीणजी स्वामी सर, उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार शिवसेना उपनेते माननीय रामदासजी चौगुले साहेब, धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार माननीय प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेशदाजी बिराजदार साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे उमरगा तालुकाध्यक्ष श्रीशेखरजी माने, त्याचबरोबर मराठवाडा युवा सेना निरीक्षक तथा युवा शिवसेना नेते माननीय किरणजी गायकवाड या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा देखणा असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते या नूतन उमरगा बसस्थानकाचं बांधकामाचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात. एक भव्य देखणं अशा प्रकारचं बसस्थानक, सर्व सोयींनी युक्त अशा प्रकारचं बसस्थानक उमरगा शहरामध्ये होत आहे. हे आपल्या उमरगा वासियांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची आणि भाग्याची गोष्ट अशी आहे.
सर थोडं या, काही प्रॉब्लेम नाही दादा.
शिवदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे लवतां देवी सर्वकामोक्ष देहि नैवेद्यपवित्रं धनं अस्ति दोषे धम्म प्रजानां मात्राणाम् आयुष्यन्तं करोतु मे.
अरे
माल्यात शोभे भगवती हरिवल्लभे
सर फलक फलक फलक. हा,
एक मिनिट थांबव.
समोर थांबलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. अवघ्या काही क्षणात या ठिकाणी माननीय नामदार साहेबांचं वक्तव्य होईल आणि त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सर्व थांबलेल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी खाली बसून घ्या.
चला डन डन, चला अभी चल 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 चल, हो गया आपलं.
सरनाईक साहेबांचे आगमन, माननीय आमदार साहेबांचा स्वागत करावं.
ए कॅमेरा कॅमेरा बंद करू नको आता. समोर जा.
यानंतर आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी सर यांचाही सत्कार श्रीमती अनघा बारटक्के मॅडम करतील, तशी मी त्यांना विनंती करतो. मार्गदर्शक माननीय प्राध्यापक नियंत्रक धाराशिव यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे उपनेते खातं होतं त्या ठिकाणी आमच्या उमरगा वासियांची आणि मुरुम वासियांची एक गरज आहे, एक सुसज्ज चांगल्या दर्जेदार पद्धतीचं बसस्थानक उमरगा आणि मुरुम शहरामध्ये व्हावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करून पाच कोटीचा निधी उपलब्ध करून देणारे आपले सर्वांचे लाडके नेते माननीय ज्ञानराजी चौगुले साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. केसीसी चे कंपनीचे ओनर यांच्या शुभ हस्ते माननीय ज्ञानराजी चौगुले साहेब यांचा सत्कार होईल, तशी मी त्यांना विनंती करतो. केईसीसी प्रोजेक्ट महोदयांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेशदाजी बिराजदार साहेब यांचाही सत्कार संपन्न होतोय. माननीय सुरेश यानंतर आगारातील महिला कर्मचाऱ्यांच्या वतीनं सुद्धा माननीय आमदार साहेबांचा सत्कार होतोय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी उमरगा तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय सिद्धेश्वरजी माने यांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी उमरगा तालुक्याच्या वतीनं माननीय उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब यांना देता येईल. सह संपर्क प्रमुख देवकते साहेब यांचा सत्कार सन्माननीय ज्ञानराजी चौगुले साहेब करतील, तशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर माननीय मोहनराव जाधव धाराशिव आगार आपल्या उमरगा शहरामध्ये शुभारंभ होत आहे. असे आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.